गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि बाप्पांचा तिसरा दिवस आणि मस्तपैकी आमचं जेवण वगैरे पण रेडी आहे. आता 12च्या आरती घेतो आणि आजचा मेनू बघू आपण, दाखवते. तसं जेवायला मीनीच बनवले ना मम्मी, खरंच मीनीच बनवले. आणि देवी पण आलेलं आहे. इकडे मम्मी भजी काढते, मस्त चणा डाळ बनवले, जास्त नको टाकू. इकडे भात आहे आणि इकडे मस्तपैकी वरण रेडी आहे आणि त्या बाप्पांचा नैवेद्य पण भरलेला आहे.
कामाला पोटी जय देव जय देव रत्नाकर गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शतकोटीचे बीज वाचे उचारी रघुकुल रामदास.
इकडे बघा, आमचा ब्लॉग लावलाय आपलाच आणि प्रभातच्या तरी एक समज प्रभा आता बघा.
बाई, पांपूचा केलं कलर पेंट झाली गाडीची.
प्रभात का हुआ?
गाडीची पेंटिंग केली.
आता नंतर जरा आरती आणि मस्तपैकी आम्ही जेवायला बसलो. जेवण झालं पण.
कोण काय?
बघू शकता माझे मित्र परिवार आलेले आहेत आणि सगळी मकराचा फोटो करत बसले. आमच्यासाठी ना सिद्धेशनी मस्तपैकी पिझ्झा मागवलाय.
आणि भाकरवडी पण आहे.
पिझ्झा और पिझ्झा बोलतो सिद्ध्या, और कुछ?
काय खाणार बोल फक्त.
भाकरवडी.
काहीच नको, बोल झालं. बकरवडी खा बकरवडी.
तुम्ही खा त्याला येऊ दे मग तुम्ही खा तोपर्यंत थंड होईल.
भेट गाव.
कसं कमी करू काय वाटतं?
रात्री 12ची आरती चालू आहे. सगळ्यांची मस्त चालू आहे इथं. तर गाईज, बाप्पांचा तिसरा दिवस होता, तर ब्लॉग काही जास्त कंटिन्यू करताना आला, कारण की आज शक्यतो बाहेरच गेलतो पाया पडायला सगळ्यांच्या इथं. 12च्या आरती पण झालेली, जेवण वगैरे पण झाला आमचा. आणि आता 12च्या आरतीला आजचा मेनू बनवला, पॅटीस बनवला आणि चला पॅटीस खाऊन घेऊ आणि बाकी काय असेल जेवढा ब्लॉग असेल ते टाकू. मस्तपैकी पॅटीस या, पॅटीस खायला या सगळे. गाईज, आम्ही आता पत्ते खेळायला बसलो, 2-2 रुपये पलटी. आणि लिसा पण पत्ता खेळायला आले. अरे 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 लिसा, खेळते तू? खेळते? ए लिसा.
ये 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 बेलू काय काय तू खाणार आहे?
त्यांच्यासाठी मला एक गेम आहे.
ची चल ठीक आहे.
चला, 2 रुपये बरं.
ए, 2 रुपये भरा बाप्पा.
कोण आहे? आहे.
4 रुपये ना तुमच्या दोघांचं. मी आहे.
बत्ती कुठे?
बरा.
ते काय तुमच्या हातात?
हा, 4 रुपये. ए लिसा.
कोण कोण?
अरे मग तुमची मम्मीची बोली आहे.
काय पिसले?
हो.
हा.
चला चला, मम्मी तू आहे यायला, तू आहे रे.
हॅलो.
आलं.
हॅलो.
बेला, तू पी.
आलं.
शो.
बेलो.
काय आहे?
ए थांब थांब.
पडशील ते.
आ काय आहे?
टेबल वाला आले अक्का तो.
का?
कलर आहे.
एक दूध पी जा. जा दूध पी जा.
हे बघ.
हाय.
ई,
दूध पिऊन टाक.
ए जोकर कुठून
आईला
वाव.
आला?
आईला मला माहिती.
काय जुडी?
आलं आलं.
हा,
काय
कोणची हा.
वाटतं.
कलर आहे बाई.
अरे बाई.
कलर आहे.
मग
चला पिसा.
मला तीन एक फुटलं का?
हम्म.
मी चार आला पाहिजे ना, चार चार रुपये डायरेक्ट.
चल, 2 रुपये बंद ठेवावं लागेल मग.
नको.
2 रुपये.
नको, बंद बंद येत पण पैसे मोटर लागते त्याला.
<laughs> हे गाईज, बाप्पांचा चौथा दिवस आणि आमची सकाळ पण झालेली आहे, जेवण वगैरे पण सगळं रेडी आहे.
बेलो.
आजचा स्पेशल आहे आमची मटकी आणि आजचा दिवस बघूया असं काय जातंय. आमची मस्ती काही संपतच ना.
ये.
आता बघा ते बघ.
ये ये इकडे पाल खाऊन घे.
शंभू जा
पाय खात नाही काय भोका खात.
गेला. मी आणि पप्पा चाललो आता पाया पडायला सगळ्या ठिकाणी आणि धैर्य पण आलेलं आहे. आता <laughs> मी आणि पप्पा चाललो आणि तिथं चाललो जरा सामान वगैरे आणायला.
डेली फुगवून द्यायला आणलाय.
जाता जाता आम्हाला भूक लागली म्हणून पप्पांना बोललो थोडासा खायला घेऊन या. काहीच मस्तपैकी कंठीसाठी वगैरे सगळं सामान घेतलेलं आहे मार्केटशी.
ते का बघ, एक पाहिजे की नको ना?
नको मस्त संचित आलं. आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवन तुझी थोर जगद्गुरु जगत. काहीच आम्ही आता पनवेलला आलो, जरा काम होता आणि पप्पा आणि मी पनवेलला आलतो, थोडं काम होतं त्यांच्यासाठी. आता चाललो घरी. बघू शकता इथे बाप्पांचं डेकोरेशन जाम भारी केलेलं आहे. आम्ही पण गेले असतो पाया पडायला, पण पक्की लाईन लागली म्हणून ना चाललो. लय गर्दी. आता चाललो घरी. तेच मगाशी मार्केटचे वगैरे सगळं घेऊन वगैरे आलो आणि पनवेलला पण गेलतो, पनवेलशी पण आलो, थोडंसं सामान बाकी होतं तर घेऊन. आणि आता वाजल्यानंतर 11, तर नाश्ता बनवायचा आहे आज. तर आज बनवतो आम्ही नाश्त्याला पिझ्झा किंवा सँडविचचं टोस्ट असतात ते मला पटकन जाम, म्हणून सँडविच टोस्ट बनवते आणि इझी आहेत म्हणून ते पटकन पण होतात. मग ती आज रेसिपी बनवू. मम्मी सांगा देते मका विका सोलायला तेवढं काम देते. चला. आणि हे बघा, बाई बाई बाप्पांना पण दाखवलेलं आहे आणि दादाचा पण आलेली आहेत आणि छोटे पण त्यांच्याशी बिल्लो त्यांच्याशी खेळतंय.
देव जय देव जय मंगलमूर्ती प्रेमा.
12:30 वाजले, लाईट गेलेली आहे म्हणून थोडंसं थांबवलेलं. तर आता अर्ध झालं आणि तिकडं आता परत काकाचं वगैरे आले, तर काका सांगा दिलं खायला आणि आता आम्ही खातो आणि बघू जर खेळलो तर गेम खेळू, नाही तर आजचा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया. Bye bye. 2 दिवस काय जास्त व्लॉग होत नाही, नंतर नंतर एवढं होतील की कंटाळा येईल एवढं होणार आहे. गाईस 4:30 वाजले आणि बेला बघा कुठे येऊन बसले, मकराच्या खालती. बेला ऐ काय करता, काय करता? चला इकडे या. ये बाप्पा बघ, बाप्पा ना माहिती. आणि आम्ही अजून जागी आहेत. 4:30 वाजलं तरी. आता झोपताव मस्तपैकी आणि उठताव. आजचा व्लॉग आज आपण इथेच एंड करूया. Bye bye.